मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. मेजर अविनाश भोसले चिडला होता. त्याला शह देण्यासाठी आजपर्यंत ज्यांनी रंजनाचा उपयोग केला होता त्या सर्वांचे त्याने 12 वाजवले होते आणि आता तर तो भयंकर चिडलेला होता. त्याच तिरमिरीत त्याने घेलारामचा फोन फिरवला. हॅलो घेलाराम. हा बोला, मी गरुड बोलतोय. काही क्षण घेलारामचा आवाजच बंद झाला. हा, काय सांगणार आहेस? सुनेत्राला रक्कम मिळाली नाही. आणखी काही न बोलता अविनाशने फोन खाली ठेवला आणि टेलिफोनच्या बूथमधून तो बाहेर आला. तिथून तो थेट भैया पाटलाकडे आला तेव्हा 6 वाजले होते. भैया, कैद्याचे नाव समजले की नाही? भालू या नावानेच ओळखतात त्याला. एकदा बेशुद्ध पडून शुद्धीवर आल्यानंतर त्याने बोलायला सुरुवात केली. तो घेलारामचं काम करतोय. छान भैया, त्याला 3-4 दिवस तरी अडकवून ठेव, नंतर चौधरींच्या स्वाधीन करूयात आपण. सुनेत्राची त्याला काळजी होती, त्याहून अधिक रंजनाची वाटत होती. तिने 2 गोळ्या झाडल्या होत्या. याचाच अर्थ घरातून नेताना तिला बंदिस्त अवस्थेत नेले असेल आणि कोणतेही हत्यार तिच्याजवळ नसावे. अविनाश गाडी घेऊन उगाचच फिरत होता. चर्नी रोड जवळ येताच त्याने वेग कमी केला आणि सावकाश घेलारामच्या इमारतीसमोरून तो पुढे गेला. आज त्याने त्याच्या ऑफिसात किंवा घरात त्याला गाठायचेच असे ठरवले होते. 10:30 वाजता तो दर्युष रेस्टॉरंटमधून बाहेर पडला आणि सरळ निघाला ते घेलारामच्या ऑफिसकडे. गाडीची त्याला गरज नव्हती. 12 वाजता तो घेलारामच्या ऑफिसात शिरणार होता आणि त्याची सर्व कागदपत्रे तपासणार होता. त्याला सुनेत्राची फारशी काळजी वाटत नव्हती. ती स्वतःच्याच घरात सुरक्षित होती आणि भैयाच्या 3 हत्यारबंद माणसांचा घरावरती जागता पहारा होता. मेजर भोसले हाच गरुड आहे हे घेलारामने ओळखले असावे अशी त्याला शंका होती. नाहीतर रंजनाला पळविण्याचा प्रयत्न झालाच नसता. तिला कोणताच धोका नाही हेही अविनाशला माहीत होते. दुपारचे 11:45 वाजले तेव्हा तो घेलारामच्या ऑफिस समोर आला. दुरूनच त्याने 10-1 मिनिटे नीट पाहणी केली आणि तो इमारतीत शिरला. आता तो अतिशय सावध होता. घेलारामच्या हातात तो सापडला तर तो त्याला ठार केल्याशिवाय राहणार नव्हता. तो मोकळा आहे तोपर्यंत रंजना सुरक्षित राहणार होती. चौधरीही तिचा एव्हाना मुंबईभर शोध करत असतील हे त्याला माहीत होतं.
परंतु त्याने घेलारामबद्दल चौधरींना काहीच सांगितलं नव्हतं. सावधगिरीने पहिला जिना तो चढला तेव्हा काहीच घडलं नाही. आपण फोन केला होता याचाच अर्थ घेलाराम सावध राहणार होता. 15 मिनिटातच त्याला जाणवले की आपण उगाचच सावधगिरी बाळगली. घेलारामच्या ऑफिसात कुणीही नव्हते. दार उघडून आत जायला अविनाशला आपली 15 मिनिटे फुकट घालवावी लागलीत. तो आत गेला आणि त्याने दार बंद केले, पण त्याने आतला दिवा लावला नाही. आत एकूण 3 कपाटे होती. त्याला ती तिन्ही कपाटे उघडणे फारसे कठीण नव्हते. भल्या मोठ्या मेजाला एकूण 3 खण होते. प्रथम त्याने मेजाची तपासणी करण्याचे ठरवले. वरचा खण उघडाच होता. आत एक छोटी कात्री आणि कंपनीच्या नावाची लेटर हेड्स आणि काही कोरे कागद होते. दुसऱ्या खणात त्याला आलेली काही पत्रे होती. वरवर नजर फिरवत त्याने सर्व पत्रे तपासली आणि एक पत्र घडी करून खिशात घातले. पलीकडच्या खणात 3 फायली होत्या. त्याच्या प्रामाणिक व्यवहाराबद्दलचा तो ठसठशीत पुरावा होता. अविनाशला त्याची गरज नव्हती. आता त्याचा मोहरा कपाटांकडे वळला. 5 मिनिटात त्याने पहिले कपाट उघडले आणि लगेच बंद केले. आत असे काही होते की ते पाहून क्षणभर अविनाश सुन्न झाला आणि त्याच वेळी बाहेर कुणाची तरी पावले वाजलीत. दारात किल्ली फिरली आणि घेलाराम आतमध्ये आला. त्याने दार बंद करून दिवा लावला. घेलाराम जागच्या जागीच थिजल्यासारखा झाला. अविनाश आरामात मेजावर पाय ठेवून बसला होता. त्याचा चेहरा झाकलेला होता आणि त्याची लाल चोच इतक्या दुरूनही घेलारामच्या डोळ्यात खुपत होती. गरुड! घेलारामच्या घशातून कसेबसे धडपडत शब्द बाहेर पडले. हा, बसा घेलाराम, संकोचायचं कारण नाही. ऑफिस तुमचंच आहे हो. तुला काय हवंय? पुन्हा स्वतःला सावरत कसाबसा आवाज काढत घेलाराम म्हणाला. आता हळूहळू त्याचे धैर्य परत येऊ लागले होते. बाळ घेलाराम, तू फार मोठी चूक केलीस बघ. मेजर भोसलेच्या बायकोला पळवलंस, यासाठी तो आणि सुपरिटेंडंट चौधरी तिचा मुंबईभर शोध करत असतील. मी तुझे नाव सांगितले तर घेलाराम तुला बोलतं करील तो. मेजर भोसले भयंकर माणूस आहे, गरुड शांतपणे म्हणाला. परंतु घेलारामच्या प्रत्येक हालचालीकडे त्याचे बारीक असे लक्ष होते. कोणत्याही गोष्टीत तो स्वतःची फसवणूक करून घ्यायला तयार नव्हता. गरुड तो तूच तर? नक्कीच. तुला माझी बरीच माहिती दिसते रे. खूपच. तू जन्माला कधी आलास, तुझे बारसे किती दिवसांनी झाले, नंतर तू काय काय उचापत्या केल्यास हे सगळं मला बैजवार माहीत आहे. बोल घेलाराम, सुनेत्रा मानकामेचे पैसे का दिले नाहीस? मी तुला तशी स्पष्ट सूचना देखील दिली होती, गरुड कठोर आवाजात म्हणाला.
पण फोनवर मला तू बोलूच दिले नाहीस. ही माणकामे कोण? तुझा बाप कोण होता याची तरी आठवण आहे का रे तुला? गरुड, तुला माझ्याशी नीट बोलावं लागेल. या इमारतीत मला हात लावायची तुला हिंमत होणार नाही. गेलाराम आता बराच सावध झाला होता. माझी हिंमत तू काय पाहावीस आणि मी काय दाखवावी? गेलाराम, तुझा अवतार आता संपला आहे. तुला माझ्या दोन प्रश्नांची उत्तरे त्वरित द्यावी लागतील. गेलाराम रागाने पाहतच राहिला. गेलाराम, सुनेत्राचे पैसे का दिले नाहीस आणि रंजना भोसले कुठे आहे? उत्तरे मिळाली नाही तर तू जिवंत राहणार नाहीस बच्चा. तुझा एक एक अवयव तुझ्या माणसांना भेट म्हणून दिला जाईल. ऐकू आले का रे गेलाराम? गरुड सावकाश खालच्या आवाजात म्हणाला आणि घेलारामचे अंग शहारले, थरारले. मेजर भोसले, तू कोण आहेस हे आम्हाला बरेच दिवस माहीत होतं. गेलाराम स्वतःला सावरून म्हणाला. याचाच अर्थ आता तू मरणार आहेस. मला मारायची तुला हिंमत होणार नाही आणि तसे करून तू या गल्ली बाहेरही जाऊ शकणार नाहीस बेट्या. घेलारामही आता बदलला होता. तो बोलतो ते सत्य आहे हे अविनाशला पटले होते, कारण घेलारामचे सामर्थ्य फार मोठे होते. उलट्या काळजाची गुंड माणसे त्याने पदरी बाळगली होती. गेलाराम, तू सामर्थ्यशाली आहेस हे मी मान्य करतो, पण तू मूर्खही आहेस रे. लोकांना पिळून काढणारे जे जे या मुंबईत होऊन गेले त्यांचा इतिहास पाहिलायस का? ते सर्व मूर्ख होते. तुझ्यात आणि त्यांच्यात फारसा फरक नाही बेट्या. त्यांनीही अनेक वर्ष पोलिसांना दाद दिली नव्हती, पण आज कुणीही शिल्लक नाही त्यातला. तुझेही तेच होणार आहे. तुला म्हणून सांगतोय गेलाराम, चौधरी तुझ्याकडे लक्ष देत आहेत. ते जिथे लक्ष घालतात तिथे निश्चित धोका निर्माण होतो हे लक्षात घे. अविनाश आवाज खाली घेत म्हणाला. तुला मरावे लागेल मेजर भोसले. शत्रूला या इमारतीतून बाहेर जाता येत नाही, कदापि नाही. पण मी जाणार आहे. नाही, तू जाणार नाहीस. इथला फोन उचलून पहा, बाहेरचे कनेक्शन तोडण्यात आलेले आहेत. तू मला मारून बाहेरची मदत मागू शकणार नाहीस. तू माझ्या बाबतीत शंका ठेवूच नकोस मनात. मी जाणारच, खात्री करून घे. आपला प्रत्येक शब्द दाराबाहेर ऐकला जात आहे. गेलाराम शांतपणे म्हणाला की बंड्या, दारावर 3 टिचक्या मार बघू. आणि खरेच त्या बंद दारावरती 3 टिचक्या बसल्या. अविनाशही त्या आवाजाने सर्द झाला. गेलाराम वाटतो तितका साधा भोळा नाही हे त्याच्या लक्षात आले होते. गेलाराम, तुझी चूक होते आहे. मला चुका करायची सवय कदापि नाही. माझी प्रत्येक घटना ठरवून घडवली जाते. तूच काय, चौधरी आले तरी आम्ही हेच करू. मी तुला सांगितलेच आहे की या घरात आलेला आमचा शत्रू परत जात नाही. मी जाणार हेही तुला सांगितलेले आहे. गेलाराम काहीच बोलला नाही. तो दाराकडे सरकू लागला. गेलाराम, तुला जिवंत राहायचंय का? शंका वाटली? हो, हालचाल केलीस तर मरशील बेट्या. शंका असेल तर खात्री करून घे.
गेलारामला धीर झाला नाही. मेजर हा माथे फिरू आहे हे त्याने ऐकले होते. आपण हालचाल केली तर हा नक्कीच गोळी घालील हेही त्याने ऐकले होते आणि सारंगने मेजरला ठार करण्यासाठी नकार का दिला याची खात्री त्याला पटली होती. गेलाराम विचार करत होता, या कोंडीतून सुटावे कसे? जोपर्यंत त्याचे सहकारी आत येणार नव्हते तोपर्यंत त्याला काहीच करता येत नव्हते. गेलाराम, तू फार विचार करतोयस रे, म्हणून तर माझे केस पांढरे झालेत. मी आत असेपर्यंत बाहेरची माणसे येणार नाहीत. अविनाश सावकाश म्हणाला. मी त्याचाच विचार करतोय. सोडून दे. सर्वच गोष्टी विचाराने होत नसतात. थोडासा अविचारही करावा लागतो. माझी बायको मला परत हवे. छान, तुला बायको हवी आणि तिला मी पळवले असे तुझे म्हणणे आहे? म्हणणे नाही, खात्री आहे. तरीही तू माझ्या गुहेत आलास. बिळात म्हण, मी तुला कधी वाघ सिंह समजलोच नाही. तू आहेस साप. रंजना कुठे ठेवलेली आहे हे सांगितलं नाहीस तर बाहेरची तुझी माणसे तुझे किंचाळणे ऐकतच थांबतील. दाराबाहेरच ते पण. बोल गेलाराम, तिला कुठे ठेवलं आहेस तू? अविनाश उठून उभा राहत म्हणाला, तुला सहज शोधून काढता येईल. ते तर मी करणारच आहे. फक्त तुला जगण्याची संधी दिली. ती दिली नाहीस तर तुझी बायको मरेल. गेलाराम, खात्री करायला तुला हरकत नाही. मेजर भोसले उद्या सकाळी 9 वाजता चौधरींना भेटला नाही तर ते आपली संपूर्ण फौज घेऊन हिते येतील आणि उद्या दुपारपर्यंत याच जागेत बसायची माझी तयारी आहे. अविनाश हळू आवाजात बोलला. त्याचा तो आवाज दाराबाहेर जाणार नाही हेही त्याला माहीत होतं. मी रंजनाला घेऊन जाणार आणि सोबत सुनेत्रा मानकामेचे पैसेही. चांगल्या मार्गाने पैसे कमवायचे खूप मार्ग आहेत आपल्याकडे. त्यांपैकी एकाची कास तुला धरता येईल. तुझ्याकडे पैसाही आहे बक्कळ. मेजर, तू कधी सर्वोदयी कार्यकर्ता होतास की काय रे? मला सर्वोदय या शब्दाचा अर्थ सांग आधी. तू कधी विनोबांच्या सहवासात होतास काय? नाही, आणि तशी शक्यताही नाही. अंगावर भारी कपडे घालण्याची ऐपत आहे माझी. या जन्मात तरी ते शक्य नाही. तुझा विचार तरी काय आहे बेट्या? अविनाश म्हणाला की आता मुद्द्यावर येणार आहेस काय? मध्येच एक गाफील क्षण पळाला आणि अविनाशच्या चेहऱ्यात अमूलाग्र बदल झाला होता. मेजर, माझ्या डाव्या हातात पिस्तूल आहे. तसा इतक्या जवळून माझा नेम चुकणार नाही. जरा हालचाल केलीस की मरशील बेट्या. गेलारामही अगदी शांतपणे म्हणाला. त्याचा डावा हात कधी खिशात गेला हे अविनाशच्या लक्षातच आलं नव्हतं. पण तू दार उघडायला जाऊ नकोस. तुझ्या पिस्तुलातून सुटलेल्या 2 गोळ्या खाऊनही मी माझे पिस्तूल तुझ्यावर रिकामे करू शकेन.
गेलारामला ते पटले. दोनच काय 6 गोळ्या झाडल्या तरी मेजर लगेच मरणार नाही हे त्याने अविनाशच्या पोलादासारख्या दणकट प्रवृत्तीकडे पाहून मान्य केले होते. लगेच त्याने खिशातून हात बाहेर काढला. मेजर, तुझी माहिती चुकीची आहे. कसली? तुझी बायको मी पळवलेली नाही. तू विश्वास ठेव अगर ठेवू नकोस. आजच सकाळी मी माझ्या खास माणसाला सांगितले तुला ठार करण्यासाठी. त्याने मला स्पष्ट सांगितलं की मेजरच्या घरासमोरही मी जाणार नाही. सुनेत्राला मात्र मी पळवलेलं होतं, पण ते आता स्वतःच्या घरात आहे. माझा माणूस मात्र बेपत्ता आहे. भालू? हो. तुला त्याची माहिती कशी? सवडीने मी तुझे 2 खंडात चरित्र लिहिणार आहे. तुझा भालू सध्या माझ्या ताब्यात आहे. गेलाराम, तुझ्याकडची माणसे वाटली तितकी शूर नाहीत. बेशुद्ध पडून शुद्धीवर येताच त्याने घडा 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 बोलायला सुरुवात केली. उद्या सकाळी तुझा भालू चौधरींच्या ताब्यात असेल. तो माझ्या ताब्यात असताना? चुकतोयस तू गेलाराम. तुझी सगळी माणसे तिथे गेली तरी भालू तुला मिळणार नाही आणि तुझी माणसेही जिवंत परत येणार नाहीत. अविनाश शांतपणे मेजाच्या कडेवर बसत म्हणाला. भालूला ठेवलेस कुठं? भैया पाटलाच्या तालमीत आहे. तुझी हिंमत आहे का तिथं जायची? गेलारामाचा चेहरा तात्काळ बदलला. भैया पाटील म्हणजे एकेकाळचा नावाजलेला बदमाश. कित्येक वर्षे त्याने पोलिसांना दाद दिली नव्हती. अमानुष ताकदीचा बदमाश होता तो. आता त्याने तालीम सुरू केली होती आणि कित्येक मी मी म्हणणारे दाखलेबाज बदमाश त्याने गुन्हेगारीपासून परावृत्त केले होते. ते भैयावरून जीव ओवाळून टाकायला एका पायावरती तयार होते आणि नेमका त्याच्याकडेच भालू होता. मेजर भोसलेचेच तो काम करत होता. तसे असेल तर मेजरला हात लावताच त्याच्या माणसांचे हात तुटणार होते. त्याला पोलिसांचा पाठिंबा आहे हे घेलारामने ऐकले होते. मेजर भोसलेला जाऊ द्यायलाच हवे होते. त्याने सर्व काही चौधरींना सांगितले तरी ते घेलारामला हात लावू शकणार नव्हते आणि लगेच त्याने निर्णय घेतला, मेजरला काही धोका होऊ न देता जाऊ द्यायचे. मेजर, तू जिंकलास. कसाबसा तंद्रीतून जागा होत घेलाराम म्हणाला. मी तुझ्याबरोबर स्पर्धा करायला आलोच नाही. जेव्हा मी अशा जागी प्रवेश करतो तेव्हा काहीतरी हातचं राखूनच ठेवतो. अविनाश तोंडावरची हॅट सारखी करत म्हणाला. खरं म्हणजे त्याने ते काही वेळापूर्वीच करायला हवं होतं, पण ते राहून गेलं होतं. आता त्याचे क्रोधाने लाल झालेले डोळे गेलारामावरती रोखलेले होते. बंड्या, मेजरला अडवायचे नाही. कोणताही धोका न होता त्यांना जाऊ दे. सर्वांना तशा लगेच सूचना दे, गेलाराम जोरात म्हणाला. आणि कुणीतरी घाईघाईने दाराजवळून निघून जाताना अविनाशने ऐकले.
मेजर, तू जाऊ शकतोस आता. जातो, परंतु तत्पूर्वी माझं म्हणणं लक्षपूर्वक ऐक. उद्या सकाळी 10 वाजता रंजना घरी पोहोचलीच पाहिजे. तिच्या केसालाही धक्का लागला असेल तर तुझी ही इमारत उद्ध्वस्त होईल आणि तुझा बंगलाही. नीट लक्षात ठेव, उद्या 10 वाजता, ठीक 10 वाजता. आता पहिलं कपाट उघड. घेलाराम थिजल्यासारखा उभा होता. घेलाराम, ते कपाट उघड आणि माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. मी लगेच निघून जाईन. त्याने फोन उचलला, तो चालू होता. त्याने नंबर फिरवीपर्यंत तरी घेलारामाने हालचाल केली नाही. नंतर तो सावकाश खिशातल्या किल्ल्या शोधू लागला. हॅलो, कोण बोलतंय? शिंदे, हे पहा, मी घेलारामच्या ऑफिसातून बोलतोय. मी मेजर भोसले. बोला साहेब. चौधरींना ताबडतोब कळव घेलारामच्या ऑफिसात या म्हणून. इथे एका तरुणीचा खून झालेला आहे. अविनाशने फोन खाली ठेवला आणि त्याच वेळी घेलारामने कपाट उघडले. आतले दृश्य पाहून त्याने एकाएकी तोंड वळवले. त्याच्या तोंडून किंकाळी बाहेर पडते की काय असे अविनाशला वाटले आणि त्याने सरळ दार उघडून पोबारा केला. आता फक्त घेलाराम तेवढा ते भयानक दृश्य पाहत पुतळ्यासारखा जागच्या जागी उभा होता.